नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, चला तर बघूया आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय तो. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून मित्रांनो नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूरमध्ये दिवसेंदिवस कांदा दरात खूप मोठे बदल बघायला मिळत आहे. चला तर बघूया. बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल, तर आवक आहे सोळा हजार आठशे दोन क्विंटलची. तर लाल कांदा सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत असून कमीत कमी दर मिळाला आहे शंभर रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये दोन हजार पं पंचवीस रुपये क्विंटल कांदा विकला. तर हे होते सोलापूरचे आजचे कांदा बाजार.